इथे बघा सुशील सलामीचं षटक स्ट्राईकला आपण पाहत ऋषी आकाश 7 38 धावांचा पाठलाग करताना पहिला बॉल राईट आर्म ओव्हर the विकेटचा असेल पंचांच्या म्हणजे डाव्या बाजूने. फुल टॉस, फुल टॉस आणि त्यावरती मिळवले 2 धावा. पहिल्या चेंडूवरती बघा फुलटॉसवरती कोणत्या प्रकारची घाई नाही, गडबड नाही आहे. फुलटॉस होता, फुल टॉस वसूल केला मी त्यामुळे अंतरामध्ये 2 धावा म्हणजे फार झाल्या. 2 धावांनी सुरुवात केली, आरंभ प्रारंभ शुभारंभ केलाय या अर्थातच आकाशने 2 धावाने. अत्यंत सुरेख सुरुवात आहे. ऋषी नेक्स्ट बॉल आपण पाहिला तर आकाशसाठी. अंडरआर्म क्रिकेट आहे मित्रांनो, टॉप क्रिकेट. पुढचा बॉल असेल पासिंग राऊंड विकेट. तिथे तुम्हाला फक्त एकच धाव मिळते. धावसंख्या 1 निवडली संख्या ते आपण पाहतो 38 धावांचा पाठलाग करतो. षटक क्रमांक पहिलं बिनबाद बिनबाद. आता मात्र स्ट्राईकवर असेल तो अर्थात ऋषिकेश. ऋषिकेश स्ट्राईकवर असेल. पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर विकेटचा मारा, गोलंदाज ऋषिकेश साठी. अर्थात प्रत्येक मॅच प्रत्येक संघासाठी फार महत्वाची आहे. नो चेंडू घोषित केलाय, एक धाव मात्र मिळते. धावसंख्या होते 4. तुमच्याकडे बँक बॅलन्स मित्रांनो फार कमी आहे, फार कमी आहे. तुम्हाला डिपेंड करायचं फक्त 38 धावा. अशा वेळी एक्स्ट्रावर नियंत्रण ठेवावं लागेल. धावसंख्या होते 4, म्हणजे व्हाईट बॉल, नो बॉल याच्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल, कारण तुमची एकच मॅच आहे, do or die. तुम्ही पहिल्या मॅचमध्ये जिंकला तर ठीक आहे, अदरवाईज पुढच्या वर्षीची वाट बघावी लागेल. वाट नाही, वाट बघायची नाही तर वाट लावायची आहे. नेक्स्ट बॉल राईट आर्म विकेटचा मारा. हो हा, yes, and this is now confidence. अप्रतिम चेंडू होता, यष्टीरक्षकाचा वेध डॉट चेंडू अप्रतिम होता. त्याच्याकडे स्किल्ड आहे मित्र, परंतु धावसंख्या कमी असल्यामुळे थोडं प्रेशर, परंतु काही नाही. क्रिकेटच्या पट्ट्यावरती मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं होतं धावसंख्या आणखीन एक वरती कन्व्हर्ट किती प्रकारे धावसंख्या होते 5 धावा. 38 धावांचा पाठलाग करताना आकाश एक आक्रमक बॅटर आहे. आतापर्यंत बघा ऋषीने एक चेंडूचा अपवाद वगळला तर 2 चेंडू जो डिक्लेअर झोनमध्ये गेला होता सतत चांगली गोलंदाजी केली, डॉट देखील आला. हो, इथं मात्र एक धाव मिळते. धावसंख्या होते 6.